तुम्ही थोड्या वेळाने निघताय, काय सांगा?
विजयादशमीच्या सगळ्या maharashtra आणि भारत देशातल्या सगळ्या बांधवांना खूप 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 शुभेच्छा देतो. आणि मी आज जाणार आहे गडावरती पारंपरिक पद्धतीनं दसरा मेळाव्यासाठी पारंपरिक दर्शन घ्यायला गजानन महाराजांच्या चरणी, गुरुवारी महंत शिवाजी महाराजांच्या चरणी दर्शन घेणारे फक्त सगळ्या भक्तांना मंदिरातच भेटणार आहे. मग आता बोलता येईन, उभा राहता सांगता येत नाही, त्याच्यामुळे मंदिरातूनच पारंपरिक पूजेने तेवढं पूजा फक्त करणार मग
तुम्ही दसरा मेळाव्याला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना.
सांगता येत नाही, आताच उभं राहता येत नाही, त्याच्यामुळे सांगता येत नाही. तिथे गेला परंतु नाही काय निर्णय घ्यायचे शेतकऱ्यांविषयीचे निर्णय, शेतकऱ्याला खूप अडचणी त्यांच्या न्यायासाठी जे निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच तिथूनच पुढचे शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार.
तुमची तब्येत कमालीची घसरली आहे. डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी तुम्ही जाण्यावर आग्रह धरला.
दर्शन घेऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ, पारंपरिक पूजा, बाकीचं काय उभं राहता येईल म्हणून नाही सांगता येत, बोलता येईल ते पण नाही सांगता येत आताच. पण चर्चा गडाच्या मंदिरात बसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढची लढाई त्यांना न्यायासाठी मात्र लढून घोषणा करणार. पुढं खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार.
मराठा आरक्षणावर तुम्ही बोलणार नाहीत का?
तुमच्या तिकडे जे स्टेज टाकलंय, सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले तिथे.
पण आता शरीरात अवलंबून वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही वेळेप्रसंगी पण शक्य. पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र मोठी घोषणा लढून करणार आहे राज्यातल्या मराठा शेतकऱ्यासाठी. त्रास व्हायला.
असे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही असं म्हटले होते की नव्या GR नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार आहेत की मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार आहे?
गडावरून समाज असं बोलत नाही, पण जे आजचं मराठीच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार? जे आर निघाला म्हणजे 70 वर्षातला मराठीचा पहिला जे मराठी मराठीतल्या आरक्षणाचा झाला, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय न केली काय. योग्य साहेबांनी पण पाठीमागच्या 2-4 दिवसात सांगितलं, ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जाती आणखीन गावलेवरचे समीकरण आले, या गोष्टी नाही आल्या, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही आणि आम्ही लढा खंबीर आहेत. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षण पण लागणार.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जे नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आतापर्यंत शेतकऱ्यासाठी अशा घोषणा झाल्या नसतात आणि असा लढाई झाला नसेल आणि असा न्याय पण मिळाला नसेल. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसेल, असं कोणी घोषणा पण केला नसेल आणि शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसेल. एवढ्या मोठ्या घोषणा होणार.